तर आता आपण आलो आहे राजमाची फोर्ट. अर्धापेक्षा रस्ता आपण तर बाईकनेच पुढे आलो आहे. आता अर्धा फक्त आपल्याला इकडे पायी करायचं आहे आणि तसे ट्रेक एवढी काय हार्ड नाही आहे. इकडे खाली आपण बाईक पार्क केली आहे. या रोडने आपण आलो इकडून किल्ले राजमाची. तर आपण स्टार्ट करतो आता आपला ट्रेक. तर मगाशी बाईकवर असताना सांगितल्याप्रमाणे ही G T shirt आहे आपली पर्सनलाइज केलेली टी शर्ट Classic Pravasi चॅनलची. सेम पाठीमागे मोठा लोगो आहे आणि इन्स्टा आणि यूट्यूब ID आहे. तर आपण एक गिव अवे ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये मी एक कॉफी मग आणि एक टी शर्ट आणि काही गुडीज असे आपण गिव अवे ठेवणार आहोत. त्याच्याबद्दल तुम्हाला इंस्टाग्रामवर मी नक्की कळवीन. ते इंस्टाग्रामवर फॉलो करा माझ्या IDवर classic_pravasi. त्यावर सगळे तुम्हाला रिअल टाईम अपडेट मिळतील आणि गिव अवे आपण कधी ठेवणार ते पण त्याच्यावरच आपण सांगू. तर आता आपण ट्रेक पुढे कंटिन्यू करू. कदाचित हे देवाची घरं असतील किंवा मंदिरं, सांगू शकत नाही की नक्की काय असू शकतं, पण गणपती बाप्पाचा रेखीव इकडे असे मूर्ती आहे दगडामध्येच.
गुंफेपासून पुढे गेल्यावर आपल्याला दगडाच्या पायऱ्या चालू होतात. दगडाच्या पायऱ्या ह्या 2500 वर्ष जुन्या आहेत. त्यांची डागडुजी करून त्यांना चांगलं करण्यात आले आहे. थोडं पुढे गेल्यावर इकडे आपल्याला तोफा आणि एक मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या आतमध्ये हनुमान आणि गणपतीची मूर्ती असल्याचे दिसण्यात येते. राजमाची किल्ल्यास पूर्वी कोकणचा दरवाजा संबोधण्यात येत असे. कल्याणच्या 1657च्या स्वारीनंतर त्याच वर्षी शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागातील असलेल्या बोरघाटावरील राजमाची, लोहगड, तुंग, विसापूर किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले. त्यामुळेच पुण्यातून ते ठाण्यापर्यंत सर्व प्रवेशद्वार शिवशाहीचे वर्चस्व प्रताप. राजमाची हे गाव असून गावाच्या दोन्ही साईडला मनोरंजन आणि श्रीवर्धन असे दोन किल्ले आहेत. या किल्ल्याचे दोन दरवाजे असून दोन दहक दरवाजे समोरील तटबंदीमुळे लगेच दिसून येत नाहीत. मनोरंजनच्या मध्यावर छत नसलेली एक वास्तू, एक मोठा तलाव व काही इमारतींचे अवशेष आहेत. 2-4 पाण्याची टाकी आहेत. किल्ल्याच्या तटबंदी आजही काही प्रमाणात.
किल्ल्यावर माथ्यावर जाणाऱ्या वाटेवरच एक गुहा आणि पाण्याची दोन टाकी आहेत. माथ्यावरील बुरुजास ध्वजस्तंभ तसेच वास्तूंचे अवशेष आहेत. गडाच्या उत्तरेस व दक्षिणेस दुहेरी तटबंदीचा म्हणजेच चिखलदरीचा बुरुज आहेत. गडाच्या माथ्यावरून लोहगड, तुंग, मोरीगिरी, कोरीगड, घनगड, ढाक हा परिसर दिसतो.
पायऱ्या इथपर्यंतच आहेत, पुढे सगळ्या भग्नावस्थेत असणाऱ्या पायऱ्या. तर थोडंसं पॅच आहे तो आपल्याला असाच चढायचा आहे, एवढंसंच आहे. हे समोर तुम्हाला तटबंदी दिसत असेल किल्ल्याची. तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल तर बघा, काहीतरी या झाडात गेलं आहे, त्यामध्ये पक्षी तिकडनं उडालेत. जेव्हा तुम्ही कधी अशा ठिकाणी येता ना, कंपल्सरी फुल ट्रॅक नाहीतर जीन्स नाही तर अशा कार्गो घाला, कारण माहीत नाही मग अशी काय होतं याच्यामध्ये, पण साप आणि काही गोष्टी असण्याचा संभव असतो इकडे, त्यामुळे फुल पॅन्ट आणि घालून यायचा. तर आपल्यासमोर ही एक तटबंदी दिसते महाराजांच्या काळातली, अजून पण ती तशीच उभी आहे. थोडाफार दगड इकडे तिकडे पडलेले आहेत, पण बाकीची तशी तशी उभी आहे. आत्ताच्या काळात आपण इमारत बांधतात, त्याचा काळ जास्तीत जास्त 15 वर्ष, त्याहून जास्त ते टिकत नाहीत, पडायला चालू होतात कुठून ना कुठून. पण ही तटबंदी तेव्हा बांधलेली, अजूनही ते बांधकाम तशा तसं आहे उभं. आणि समोर तिकडे तोफा लावल्या जायच्या आणि तिकडेच पहारेकरी निगराणी करायला उभे असायचे गडाची. समोर पण त्या समोरच्या डोंगरावर पण आपल्याला तटबंदी दिसेल सेम तशीच, कारण प्रत्येक गडावर त्याच्यासमोर गडावर निरीक्षण ठेवण्यासाठी एक दुसरा गड असायचा, किंवा त्याला आपण बोलू शकतो की जसं कलावंती आणि प्रबळगड आहे. प्रबळगड हा प्रॉपर फोर्ट आहे आणि प्रबळगडावर लक्ष ठेवण्यासाठी कलावंतीन दुर्ग बांधला गेलेला.
महाराजांच्या काळातील अजून एक टेक्निक पाणी साठवायची. एवढा आपण उंचीवर असून पण इकडे पाण्याच्या टाक्या आहेत आणि अजूनही इकडे पाणी एवढ्या गरमीमध्ये पण साठून आहे आणि असं नाही की ते गढूळ आहे, त्याची तुम्ही क्लॅरिटी बघू शकता पाण्याची आणि थंडगार पाणी आहे. हे आपण ते आता बघतोय खाली, हे मध्ये आहे राजमाची गाव. ओके, आणि समोर जो दिसतोय तो मनोरंजन किल्ला आणि आपण उभे आहोत तो आहे श्रीवर्धन किल्ला. ते दोन किल्ले आहेत राजमाचीला. आपण आलो तो मार्ग तो खाली दिसतो, तिकडे बाईक पण जाते. आपण ह्या गावातून सरळ सरळ असं तिकडून खाली उतरणार आहोत बाईकने. आणि हा शेवटचा तटबंदी आहे गडाची. तर आपण आता पूर्ण गड चढून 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 झाला आपला. एक 5-10 मिनिटे बसू आणि मग गड उतरायला सुरुवात करू. बाकी गडाची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देईनच ओव्हरऑल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच आपला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या इंस्टाग्राम चॅनलला पण फॉलो करायला विसरू नका, तिकडे तुम्हाला सगळे रिअल टाईम अपडेट मिळतीलच. तर मग भेटू.